हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज मला भरपूर अशी कामं आहेत. काय कामं आहेत तर ते आज मी तुमच्यासोबत शेअर करते. सगळ्यात आधीचं काम म्हणजे स्वयंपाक करून घेतला. त्यामध्ये दोन प्रकारच्या भाज्या ह्या तर कंपल्सरी असतात. टोमॅटोची चटणी केली, वांगं केलं आणि चहा तर काय जोपर्यंत माणसं घरात आहेत तोपर्यंत तर होतच राहतो. त्यानंतर ना धुणं वगैरे धुवून घेतलं. म्हणजे चपात्या भाकरी अशी बरीचशी लहान लहान कामामध्ये असतातच. तर या इथे पंधरा सोळा चपात्या, पाच सहा भाकरी हे झाल्यानंतर ना ज्या भाज्या होत्या त्या निवडून घेतल्या, कारण की त्या दिवसभर ठेवायच्या म्हटल्यावर खराब तर होणारच. त्यामुळे त्या भाज्या आधी निवडून घेतल्या आणि त्यानंतर ना पुन्हा कामाला सुरुवात केली. तर यामध्ये कांद्याची पात होती, पालक होता आणि ज्या हादग्याच्या शेंगा असतात त्या आणल्या होत्या. तर हे सगळं निवडून घेतल्यानंतर ना भांडी घासायला काढली मांडणीची. बरेच दिवस म्हटलं होतं आज घासल उद्या घासल, पण ते जमलं नाही. तर या इथे बघा आमच्या इथं झाडं आहे, त्या झाडांवर किंवा गोठ्यात दिवसभर चिमण्यांचा चिवचिवाट असतोच. आणि जर आपण दार जर उघडं ठेवलं तर घरात पण भरपूर अशा चिमण्या येतातच. आणि मी भांडी घासायला काढताना कधीच एकदम सगळी काढत नाही, कारण की तो आपल्यावर पण लोड येतो आणि मग ते जास्त जास्त असा पसारा वाटतो. त्यामुळे एक एक कप्पा असा घासून घेते. तर या इथे आधी पहिले जे डब्बे आहेत ते घासले. तर तुम्ही म्हणताल याला किती असा अख्खाच दिवस माझा पूर्ण त्याच्यासाठीच मी आज घालवला होता. रोज करल करल म्हणता आपल्याकडून ते काम होत नाही. तर या इथे तुम्ही पाहू शकता जो मल्चिंगवर लसूण लावला होता तो सुद्धा आम्हाला वाटलं की उगवेल की नाही, पण छान असा उगवलेला आहे. आणि आजचा दिवस अजिबात आराम करायला भेटला नाही, कारण की प्रेग्नेन्सीमध्ये भरपूर असा आराम करावा म्हणतात, पण घरातली कामं ही आपल्यालाच करायची असतात, त्यामुळे आराम करणं जमत नाही. आणि याच्यामुळेच मी टाळाटाळ करत होते की नको करायला, पण घरात जर घाण झाली तर ते महिलांना देखील अजिबात आवडत नाही, कारण की आपल्यालाच तिथं काम करावे लागतात. तर हा एक कप्पा घासून झाल्यानंतर ना मी लगेच वरचा कप्पा काढला. असं करत करत मी पूर्ण याचे मांडणीचे जी भांडी आहेत ती घासायला घेतली. अगदी घरातली सगळीच कामं करायची म्हटल्यावर नाही होत. आणि बऱ्याचशा वेळा असं होतं की थोडं जरी काम केलं तरी थकायला होतं, कारण की आता प्रेग्नन्सीचा सहावा महिना चालू आहे. तर पण घरातली घाण बघवत नाही. थोडं का म्हणजे कधी दोन तीन महिन्यांपूर्वी ही भांडी घासली असतील, त्याच्यावर माझ्याकडून पण भांडी घासणं झालं नाही. मग त्यामुळे म्हटलं चला काढलीच आहेस तर भांडी तर सगळीच घासून घेऊयात. तर या इथे आता जे दुसरे कप्पे होते ते घासून घेतले. अशा पद्धतीने आता माझी सगळी भांडी घासायची झालेली आहेत.
म्हणजे तेवढ्यातल्या तेवढ्यात ते जे जाळ्या वगैरे असतात त्या पण झटकून घेतल्या. आता जो दुसरा पोर्शन राहिला होता तो म्हणजेच फ्रीजचा आणि जे छोट्या मांडणीचा, तो सुद्धा दुसऱ्या दिवशी मी घासून घेतला. आणि त्या दिवशीचा दिवस होता म्हणजे शनिवार रविवार. शनिवार रविवार म्हटलं की साईला सुट्टी असतेच, तर तेवढी भांडी घासून झाल्यानंतर न लगेच दळणंसुद्धा करून घेतली. यामध्ये आज मला तिन्ही दळणं द्यायचे होते. ज्वारीचं आणि बाजरीचं दळण मी केलं. सासूबाईंनी सकाळी रानात जातानाच सगळा स्वयंपाक मी केला, त्यामुळे त्यांनी मग गव्हाचं दळण करून ठेवलं होतं, तेवढाच एक लोड कमी झाला. तर आता सगळं घर आहे ते स्वच्छ असं झाडून घेते. आणि साईचा सुट्टीचा दिवस म्हणजे तो थोडाफार टी व्ही बघतो, अभ्याससुद्धा करतो. त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी लगेच मी फ्रीज आवरायला घेतला होता. तर फ्रीजमध्येच मसाले जास्त ठेवत नाहीत, पण माझ्याकडून तरी ठेवले जातातच. तर ह्या मांडणीवर काही जास्त एवढं नव्हतं की रोजचीच मांडणी होती की जेणेकरून आपली जी रोजची भांडी त्याच्यावर असतात. तर या इथे साईचं जे बाहेर जे दिवाळीचे आपले चित्र असतात किल्ल्यावरचं, ते रंगवायचं काम चालू होतं. तर त्याला म्हटलं आपण पुढच्या वर्षी नवीनच घ्यायचे आहेत, कशाला रंगवतो. पण तो म्हटलं नाही, मला हीच पाहिजे आणि मी ती छान अशी रंगवतो. आणि तेवढ्यातच तो रमला होता की माझी सगळी कामे होईपर्यंत त्यांनी त्या दिवशी अजिबात म्हणजे वैताग असा दिला नाही, तो चित्र रंगवत बसला होता. तर अशा पद्धतीने फ्रीज आहे तो कसं तरी साफ करून घेतला. तसेच ती दुसरी मांडणी आहे तीसुद्धा साफ केली. ह्या मांडणीवरची जी भांडी आहेत ती रोजची आम्हाला म्हणजे स्वयंपाकातच स्वयंपाकाचीच असतात, रोजची तर लागतातच. त्यानंतर न शेतातला डबासुद्धा भरला. तर असा आजचा छोटासा व्हिडिओ होता. आवडला असल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.